गरमागरम भात आणि त्यावर मस्त खमंग आंबट गोड अशी आमटी. आहा, स्वर्गसुख याहून काय वेगळे असणार. प्रत्येकाच्या घरात आमटी भात हा असतोच आणि प्रत्येकाची करण्याची पद्धत पण निराळी. वेगवेगळ्या चवीची आमटी सगळ्यांच्या घरी बनते आणि आज आपण जी आमटी बनवणार आहोत ती आहे आमसुलाची आमटी. आमसूल टाकून केलेली आमटी, आंबट गोड ओलं खोबऱ्याची चव. आहा. तर चला, मी Rekha Alandkar. आज आपण बनवणार आहोत rekha'scookhouse मध्ये आमसूल टाकून केलेली मस्तपैकी झक्कास आमटी. तर त्यासाठी आपल्याला आता काय करायचं आहे की आपण वरण शिजून घेणार आहोत. एक कुकरमध्ये मी एक छोटी वाटीभर तुरीची डाळ टाकून हे वरण शिजून घेतले आणि घोटून घेतलेलं आहे. हे आपण आता बाजूला ठेवूया. याचीच आपण आमटी करणार आहोत मस्तपैकी. आता त्याच्यासाठी आपण या पॅनमध्ये, या पातेल्यामध्ये तेल थोडंसं टाकूया. एक चमचाभर मी तेल टाकले आणि त्यात हे मसाले आपल्याला टाकायचे. इथं जिरे मोहरीची फोडणी करायची आपल्याला. आलं लसूण मी अगदी बारीकसं वाटून घेतलेलं आहे. थोडेसे तीळ आहेत आणि आमसूल. आमसूल तर मुख्य घटक आहे. दोन ते तीन आमसूल घेतले आहेत, छानपैकी मस्त आमसूल येथे. आणि मेथ्या, मेथ्याशिवाय या आमटीला चव नाही आहे. आणि नंतर आपण हे खोबरं टाकणार आहोत. तर प्रथम आपण तेल टाकलेलंच आहे. तर मस्त जिऱ्या मे आणि जिरे आणि मोहरीची आपण फोडणी करून घेणार आहोत. आणि जे जे साहित्य आपण मी दाखवले आत्ता ते सगळं आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. छानपैकी मोहरी तडतडली, जिरे मोहरी तडतडली की मी टाकते आता हे कढीपत्ता. आमटी म्हटली की कढीपत्ता हा आलाच, की जेणेकरून त्या आमटीची चव भन्नाट होते. आणि कढीपत्ता थोडासा असा कुरकुरीत झाला की मग आपण टाकणार आहोत यामध्ये बाकीचे मसाले. म्हणजे प आधी टाकतो मेथ्या. मेथ्यामुळे या आमटीची चव खूप छान वाढते. तर त्यामुळे हे मेथ्या थोड्याशा अशा लालसर होऊ दिल्या आणि जास्त पण नाही टाकल्या मी, फक्त एक पाव चमचा मेथी टाकली. नाही तर जास्त टाकलं तर काय होतं, आपल्या आमटीला कडवटपणा येईल. आणि त्यातच हे आमसूल टाकायचे आहेत आपल्याला तेलातच, नंतर नाही टाकायचे. एक लक्षात घ्यायचं की आमटीत आधीच त्या तेलामध्येच आमसूल टाकायचे की जेणेकरून त्याची चव छान उतरेल. लसणाचे आपण जे लसूण आणि आलं मी एक जाडं भरडं वाटून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे आणि छान आपण हे तेलामध्ये छान परतून घ्यायचे. चवीला हळद, जे आपण मसाले अगदी घरातलेच मसाले, आपण जास्त काहीही वापर करत नाही आहे, घरातल्याच मसाल्याचा वापर करतोय. आणि तीळ, तीळ टाकली ना की त्या आमटीला एक वेगळी चव आणि असा रंग पण छान येतो आणि दिसायला पण ती आमटी मस्त दिसते. तुम्ही ह्या तीळ ऑप्शन आहे, तुम्हाला टाकावासा वाटत असेल तर टाका, अन्यथा स्किप करू शकता. लाल तिखट आपल्या आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचं आणि एक गरम मसाला. अगदी थोड्या साहित्यात होणारी गरमागरम मस्त आमटी खूप छान लागते. आणि आपण जे घोटून ठेवलं होतं वरण यामध्ये टाकायचं.
हवं तितकं पाणी, तुम्हाला पातळ घट्ट कशी लागत असेल. बघा तवंग कसा छान आलेला आहे. आपण जास्त तेल नाही टाकलं, पण तवंग तेलामध्ये जे मसाले परतलेत ना आपण सगळे, तर त्याच्यामुळे एक छान तवंग आला. एक उकळी आली की मग आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. चवीपुरतं तुमचं मीठ टाकायचं आहे. आमसुलाचा आंबटपणा यात उकळी आल्यामुळे काय होतो, आमसुलाचा जो आंबटपणा आहे तो यात उतरतो आणि आमसूल हे पाचक आहेत, तर त्यामुळे आमसुलाचा वापर केला की ॲसिडिटीसुद्धा कमी होते. आता या चवीला आपण गूळ टाकला आहे. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कारण की आंबटपणा आहे त्यामुळे गूळ हा हवाच, आंबट गोड आमटी पाहिजेच आपल्याला. आणि वरतून आपण टाकतोय ओलं खोबरं. ओलं खोबऱ्याशिवाय तर ही आमटी लागतच नाही छान, त्यामुळे मस्तपैकी मी ओलं खोबरं टाकले आणि कोथिंबीर. करायला अतिशय सोपी, पण चवीला मात्र एकदम भन्नाट लागते. एक उकळी आली की झाली आपली मस्त आमसूल टाकलेली पाचक ॲसिडिटी कमी करणारी अशी ही आमटी. तुम्ही करतच असताल, पण तरी पुन्हा एकदा अशा पद्धतीने करून पहा. थोडंसं पाणी टाका, आंबट गोड आमटी हवीप्रमाणे पातळ घट्ट कशी पाहिजे ते करा आणि मस्त गरमागरम पोळीबरोबर खा, भाताबरोबर खा. आणि मराठवाड्यात ही पोळी कुस्करून खाल्ली नाही याच्यात तर अगदी छान लागते. तर अशी मस्त सोबतीला मी घेतलेले लिंबाचे फोड, गाजराची कोशिंबीर आणि साजूक तूप भातावर आणि ही आमटी. वा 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 वा. तर चला मग तुम्ही पण ही आमटी करायला लागा आणि मला सांगा या पद्धतीची आमटी तुम्हाला आवडली का. धन्यवाद.